नमस्कार, मी मयुरी तुषार पवार. आपल्या अरेवा आरंभ वेलनेसमार्फत मी आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. तर एक महिन्याआधी आपण या आजींना आपला अरेवा आर्थो प्लसचं किट आणि अरेवा ज्यूस हे फूड सप्लिमेंट दिलं होतं. तर त्यांना 4 ते 5 वर्षापासून संधिवाताचा त्रास होता आणि त्या मागच्या 1.5 वर्षापासून वॉकरवर होत्यात. म्हणजे त्यांना वॉकरशिवाय एक मिनटंही चालणं शक्य नव्हतं आणि एक म्हणजे 5 सेकंदसुद्धा उभं राहणं शक्य नव्हतं. तर त्यांना एक महिन्याआधी आपलं हे आर्थोचं किट दिलं आणि त्यांनी व्यवस्थित त्याचं सेवन केलं, व्यवस्थित पथ्य वगैरे पाळली आणि ते आज खूप ठणठणीत झाले. त्यात सगळे कामं वगैरे व्यवस्थित करताय आणि वॉकरशिवाय चालू पण शकतात.